नमस्कार शेतकरी मित्रांनो, DB Farmerfriend या यूट्यूब चॅनलवर मी ज्ञानेश्वर काळे आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत करत आहे. भरपूरसे दिवस झाले आपला खंड होता, आता पुन्हा एक नवीन सीझन चालू झालेलं आहे. सुरुवातीपासून सीझनमध्ये बेसल डोस कसं केलं पाहिजे, पूर्व हंगामी तयारी कशी केली पाहिजे याबद्दल आज आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. आपण इथं जो आज व्हिडिओ बनवणार आहोत ते क्षेत्र पन्नास गुंठे आहे आणि या क्षेत्रावरती शेणखत आणि मळी यांनी टाकलेली नाही. तर याला उत्तम पर्याय आपण मागे शॉर्ट बनवले होते की टाटाचं जिओग्रीन इथं वापरलेलं आहे. आणि बेसल डोसमध्ये काय केलं पाहिजेत, नंतरला कशी काळजी घेतली पाहिजे त्याबद्दल सविस्तर चर्चा आज आपण इथं करणार आहोत. तर सर्वप्रथम आपण बेसल डोसमध्ये जे आहे इथं आपण सगळं बेसल डोस इथं ठेवलेलं आहे. बेसल डोसमध्ये आपण कुठल्याही चांगल्या कंपनीचे, ब्रँडेड कंपनीचे मिक्स मॅक्रोन्यूट्रनची किट तुम्हाला घ्यायची. त्याच्यामध्ये जे येतात फेरस, मॅग्नेशियम, कॅल्शियम, जाईम. फक्त लक्षात ठेवायचं शेतकरी मित्रांनो, भाव कमी असणारी किट जर कधी तुम्ही घेत असाल तर त्याच्यामध्ये मॅग्नेशियम जास्त प्रमाणात राहतं. आता ही मॅनेजमेंटची किट जी आहे आमची, त्याच्यामध्ये फक्त दहा किलो मॅग्नेशियम येतं. काही बॅगमध्ये पंचवीस किलो मॅग्नेशियम येतं, तर मग त्याची किंमत कमी असते. मग शेतकऱ्यामध्ये संभ्रम तयार होतो की काही किट चोवीसशेला, काही बावीसशेला, काही अठराशेला. तर ज्याच्यामध्ये असणारे जे इंग्रिडियंट्स असतात शेतकरी मित्रांनो, त्याच्यावरती त्याचे भाव ठरवले जातात. मॅग्नेशियमची किंमत व्हॅल्यू कमी आहे, त्याच्यामुळे त्याचे भाव कमी असतात. तर आम्ही इथं आता निमोळी पेंड वापरत नाही, त्याच्या जागी आम्ही त्रिनाश वापरणार आहे. त्रिनाशमध्ये तुम्हाला रूटनॉट, निमोटेड आणि उदईसाठी काम करतं. आणि त्याचबरोबर फ्युजेरियम आणि फिथियम ज्या बुरशी असतात त्याला वाढवण्याचं काम जे जीवाणू करतात त्याला नष्ट करण्याचं काम प्रामुख्याने त्रिनाश करतं. त्रिनाश म्हणजे तुम्हाला एकरी वीस किलो वापरायचं आहे. कंपनीचे रिकमेंडेशन दहा किलो आहे, पण ते इतर पिकांना आहे. जर का तुम्ही अद्रक, हळद, मिरची करत असाल तर आणि निमोटेड किंवा टमाटो करत असाल किंवा वेलवर्गीय पिकं करत असाल त्याच्यामध्ये निमोटेडचा प्रादुर्भाव सगळ्यात जास्त असतो. तर अशा पिकांना तुम्हाला त्रिनाश वापरायचा आहे. निमुळी पेंड वापरायला आमचा कुठेही विरोध नाही आहे, पण निमुळी पेंड ब बघायला गेलं तर चांगल्या क्वालिटीची निमुळी पेंड खरेदी करायला गेलं तर एक चौदाशे पंधराशे रुपये निमुळी पेंडची कॉस्ट असतात. पण आता लोकल मार्केटला तीनशे, चारशे, पाचशे रुपयाची निमुळी पेंड आहे. ते कंपन्या त्याच्यामध्ये निमुळी पेंडचा अर्क कमी आणि दुसरं जे जे त्याच्यात मिक्स मटेरियल असतं ते जास्तीचं असतं. त्यामुळे आम्ही निमुळी पेंड इथं घ्यायचं टाळलेलं आहे. स्वतः मी कृषी विक्रेता आहे, मला माहिती आहे त्याच्यातली क्वालिटी वगैरे. तर निमुळी पेंड आम्ही शक्यतो टाळलेलं आहे इथं. त्याच्या जागी आम्ही आता त्रिनाश घेतलेला आहे. तुम्हाला जर कधी निमुळी पेंड चांगलं घ्यायचं आहे तर पैशाला कॉम्प्रोमाइज करू नका, चांगल्या कंपनीचं निमुळी पेंड तुम्ही वापरू शकता. असं नाही की सगळे निमुळी पेंड खराब आहे. निमुळी पेंड नक्की वापरा तुम्ही, पण चांगल्या कंपनीचं निमुळी पेंड घ्या, दोन पैशाला कॉम्प्रोमाइज करू नका. यावर्षी काय झालेलं आहे की लागवड भरपूरशी वाढलेली आहे आणि भरपूरसे नवीन शेतकरी त्यामध्ये आलेले आहे. आमचा अनुभव आहे आता की काही शेतकरी येतात की किटचे भाव तर पंधराशे सोळाशे असतात, मग हे चोवीसशे पंचवीसशे बावीसशे असे भाव का बरं आहे? तर शेतकरी मित्रांनो पुन्हा सांगतो मी तुम्हाला, किटमध्ये काय इंग्रेडियंट्स आहे तुम्ही त्या दुकानदाराकडनं ओळखून घ्यायचं आहे. मॅग्नेशियम जर कधी त्याच्यामध्ये जास्त असेल तर त्याची किंमत मुळात कमीच राहणार आहे, कारण की मॅग्नेशियमची कॉस्ट खूप कमी आहे. मॅग्नेशियमची पंचवीस किलोची बॅग अक्षरशः तीनशे साडेतीनशे चारशे रुपयाला येते आणि ते जर कधी अर्धा असेल आणि बाकी इंग्रेडियंट्स कमी असेल तर त्याचे भाव कमी होणार आहे. त्यानंतर आपण कॉम्प्लेक्स फर्टिलायझरमध्ये आठ एकवीस एकवीस घेतलेलं आहे. न्यूट्रिशन अनलॉक टेक्नॉलॉजी, याचे रिझल्ट अतिशय सुंदर येतात या पिकांना. एकरी तुम्हाला आठ एकवीस एकवीसच्या दोन बॅगी वापरायच्या आहे. आठ एकवीस एकवीस सोबत आम्ही झिंक ट्रेटेड दाणेदार घेतलेलं आहे, ते सुपर फॉस्फेट एकरी दोन बॅगी वापरायचे आहे. आणि आता आमचं इथं याच्यात सोबत आम्ही एक दहा सव्वीस घेतलेलं. आमचं क्षेत्र जे आहे ते पन्नास गुंठे. आठ एकवीस एकवीसच्या दोन बॅगी आणि दहा सव्वीसचे एक बॅग घेतलेले. त्यासोबतच जी फाईव्ह ग्रॅन्युअल आम्ही इथं पन्नास किलो घेतलेले. जी फाईव्ह ग्रॅन्युअल याचं घ्यायचं काम आहे, सीविड एक्स्ट्राक्ट येतं, ॲमिनो ॲसिड येतं, ह्युमिक ॲसिड येतं, हर्बल येतं आणि रूट रॉट येतं. पण मुळ्यावरती जे कामं करतात किंवा क- कंदवर्गीय जे कामं करतात असे आपण इथं घेतलेले, त्याचे रिझल्ट अतिशय सुंदर येतात. हे सगळं खत आपण मिक्स करून बेडवरती टाकणार आहे आणि त्यानंतर बेडवरती रोटऱ्या रोटावेटरच्या साहाय्याने त्याला मिक्स करून घेणार आहे. आणि अ, प्रमुख कारण म्हणजे टाटा जिओ ग्रीन आपण आता माझ्यासोबत बघू शकता. टाटा जिओ ग्रीनचा आम्ही इथं एकरी अ, वीस बॅगी वापरणार आहे. त्याच्यावरती आम्ही मागच्या वेळेस शॉर्टी बनवला होता आणि अ, आपण माझ्यासोबत बघू शकता, आमचं हे पन्नास आर इथं क्षेत्र आहे, पन्नास गुंठे इथं क्षेत्र आहे. त्यासाठी आम्ही इथं साधारणतः तीस बॅग इथं वापरलेलं आहे. बेडवरती आम्ही हे टाकून देणार आहे आणि त्यानंतर रोटावेटरच्या सहाय्याने त्याला मिक्स करून घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, भरपूरशा शेतकऱ्यांना शंका असते की हे जैविक आहे, मग याच्यामध्ये कॉम्प्लेक्स फर्टिलायझर मिक्स करायला चालतं का? त्या कंपनीकडनं रेकमेंडेशन आहे की तुम्ही करू शकतात. काही बॅक्टेरिया, आता नवीन बॅक्टेरिया आम्ही एक हंटीन बायो म्हणून, हंटीन ऑर्गॅनिक म्हणून आहे, तुम्ही वॉटर सोल्युबल सोबत त्या बॅक्टेरिया देऊ शकता. त्याचा काउंट अजिबातही कमी होत नाही. तुम्ही नवीन टेक्नॉलॉजी, नवीन बॅक्टेरिया काउंट असतो जे ट्रायकोसोडो वगैरे, याच्यातल्या एक लाख पेशीस असतात, वेगवेगळ्या पेशीस त्याच्यात डेव्हलप झालेल्या आहे, नवीन नवीन टेक्नॉलॉजी येत चाललेली आहे. तर बेसल डोस घेताना ह्या सगळ्या गोष्टीची काळजी करायची आहे तुम्हाला. आणि भरपूरशा शेतकरी मित्रांनी विचारलं होतं की भावाविषयी एक व्हिडिओ बनवा. मध्यंतरी भाव साधारणतः एक महिनाभर एकाच जागी होते, एक पंच्याऐंशी पासून एकोणनव्वद नव्वद पर्यंत होते, पण दोन दिवसापासून सुधारणा आलेली आहे. त्याचं प्रमुख कारण असं आहे की आता जो माल शिल्लक राहिलेला आहे तो कमी प्रमाणात राहिलेला आहे. भरपूरशा शेतकऱ्यांना आता खोडवा ठेवायचा आणि ते माल काढून घेत आहे. आणि विशेष म्हणजे की आता मान्सूनचं आगमन झालेलं आहे, वातावरणामध्ये थंड होणार आहे. अद्रक हे खूप मोठ्या प्रमाणात गरम पीक आहे, त्यामुळे त्याला खायचं टाळतात, त्यामुळे त्याचा उठाव कमी होतो. जसं जसं आता मान्सून जवळ येईल, जूनच्या महिन्यात, सुरुवातीला जूनच्या महिन्यात दहा वर्ष वीस वर्षाचा जर तुम्ही एक्सपिरियन्स काढत तर जूनमध्ये जर कधी कमीत कमी दरवर्षी पाचशे हजार रुपयाची मुवमेंट होते. त्याचं प्रमुख कारण असं आहे की पेरणीच्या लगभग चालू असतात आणि भरपूरशा शेतकऱ्यांच्या शेतात जाण्यासाठी पाणी पडल्यानंतर जागा नसतात. ज्या शेतकऱ्यांचे प्लॉट रोडवरती आहे आणि लेबरही कमी असतात, अशा वेळेस पाचशे हजार रुपयाची मुवमेंट होते. तर साधारणतः आता काल परवा ब्याण्णव त्र्याण्णव रुपयाची सौदे झालेले आहे, पंच्याण्णव रुपये चर्चा आहे. सांगली साताऱ्यातले काही शेतकऱ्यांचे आम्हाला मेसेज आले की पंच्याण्णव रुपयाला आमच्या तिकडे सौदा झालेला आहे, पण संभाजीनगरमध्ये हायेस्ट सौदा त्र्याण्णव रुपयाचा झालेला आहे. आणखी जो भाव आहे सांगली सातारा तिकडं भाव काय असतील तर त्या शेतकऱ्यांनी नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि आपल्याकडेही शेतकऱ्यांनी आपल्याकडे चालू बाजार भाव काय त्याची कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, जेणेकरून शेतकऱ्याला त्याची एक आयडिया येऊन जाईल की कुठल्या भागामध्ये काय भाव चालू आहे आणि त्यावरून शेतकऱ्यासोबत चर्चा होते. आपला ग्रुप पण आहे, तुम्हाला जर कधी ग्रुपमध्ये सामील व्हायचं असेल तर तुम्ही व्हॉट्सअप नंबरही आम्हाला कमेंट करू शकता, आम्ही तुम्हाला ग्रुपमध्ये आमच्या जॉईन करू. म्हणजे ग्रुपचा विशेष असा आहे की स विविध भागातले जर कधी शेतकरी असेल तर त्यांच्यामध्ये चर्चा होते, भाव कुठं काय चालू आहे, बेसल डोस काय आहे, पाण्याची पोझिशन काय, ह्या सगळ्या गोष्टी शेतकऱ्यांमध्ये चर्चा झाल्या तर शेतकरी कधी कुणापेक्षाही जास्तीचा हुशार आहे, शेतकऱ्यांना सगळ्या आयडिया असतात. आणि विशेष म्हणजे भरपूरशा शेतकऱ्यांनी आम्हाला असं विचारलं होतं की पुढच्या वर्षी भाव काय राहील त्यावर एक अंदाज द्या. अंदाज देणं आतापासून शक्य नाही, कारण की पाण्याची परिस्थिती कशी राहील, पाणी किती प्रमाणात राहील, जास्त प्रमाणात पाणी असेल तर कंदकूज वगैरे जास्त येतात आणि क्षेत्र जास्तीचं झालं तर त्याच्यामध्ये इन्फेक्शन वाढण्याचे चान्सेस तेवढे असतात. आणि नवीन शेतकरी आहे त्यांना एवढी प्रॉपर आयडिया नसते. नवीन शेतकऱ्यांनी जास्त हडबडून जायचं नाही आहे. नवीन शेतकऱ्यांनी खर्चही तुम्हाला कंट्रोलमध्ये ठेवायचा आहे, कारण की तुम्ही बियाणं खूप मोठ्या महागात घेतलेलं आहे. खर्च जो तुमचा योग्य असेल असाच खर्च करायचा आहे. भरपूर शेतकऱ्यांनी शेणखत, मळी, कोंबडी खत असं टाकलेले, जे जे जुने शेतकरी त्यांनी पैसे कमवले त्यांचं पाहून जर का तुम्ही त्या पटीत खर्च करायला जाल तर तुमचा खर्च जास्तीचा होईल. योग्य ते असेल तेच तुम्ही क्षेत्राला टाकायचं. आता आमचं क्षेत्र आम्ही इथं हे बघू शकता, एक पन्नास गुंठेचं क्षेत्र आहे, त्याच्यावरती शेणखत, मळी वगैरे टाकणार नाही, टाटाचं जिओग्रीन टाकणार आहे आणि घरगुती आमचं जे गांडूळ खत तयार झालेलं आहे त्याच्या काही बॅग आम्ही इथं टाकणार आहे. हे ओलून झाल्यानंतर एक साधारणतः पंचवीस तारखेला आमची इथं लागवड होणार आहे. लागवड केल्यानंतर त्याचा एक व्हिडिओ बनवणार आहे आणि वेळोवेळी निमोटेडसाठी आपण काय केलं पाहिजे याबद्दलही सविस्तर चर्चा करणार आहे. अद्रक पिकाविषयी तुम्हाला जर कधी डिटेल माहिती हवी असेल तर तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओ बनवला की नोटिफिकेशन येत राहील आणि तुमचंही मार्गदर्शन आम्हाला योग्य राहील. आमच्याकडून काही चुका होत असेल तर तुम्ही नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा, आम्हाला त्याच्याबद्दल कुठलाही राग रोष नाही आहे, आम्ही त्याच्यावरती इम्प्रूव्हमेंट करण्याचा प्रयत्न करू, कारण की शेतकरी हा सगळ्यात मोठा गुरु आहे आणि त्याच्याकडनं शिकायला भेटतात. तर आपण इथं आपण माझ्यासोबत बघू शकता डबल लॅटरल इथं टाकणारे डबल कनेक्शन खालीहूनच काढलेलं होतं आणि लॅटरल डबल टाकण्याचं कारण हेच की प्राणी वगैरे जादा असेल, कमी काळामध्ये त्याला ड्रिपनं आपण वॉटर सोलेबल असेल, बुरशीनाशक असेल किंवा जैविक बॅक्टेरिया वगैरे द्यायचं काम पडलं तर त्या वेळोवेळी आपण देऊ शकतो. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर आम्हाला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.